या खाली या, या या चिंकी इकडे या, दूध पिऊन घे, घे कसं दूध ठेवलंय बघ. ये ये बाबू चिंकी, ये पिऊ, दूध पिऊन घे बाबू. इथं दूध ठेवलंय बघ, चल चल दूध पिऊन घे पटापट. लय काम आहेत आपल्याला. हे बघ दूध पिऊन घे. चंकी पप्पा नाही आला? नाही आला चंकी पप्पा, बरं पितो तू. आले का कमेंट? नाही आली. बरं या असेल. आता मी रेडी असते ना वाचायला, कोण कमेंट टाकत नाही. मग कामात लागली का मग कमेंट टाकतात. काय करू, इतकं छान लिहिलं होतं केडी बाईनी, केडी बाईसाठी चष्मा लावून मी वाचले, एवढी मोठे कमेंट येत. आणि केडी बाई पण गायब झाली. चला वटवागुळ बघून घ्या, मस्त वटवागुळ एक बघा झाडावर. अं, दिसते का आता? गेली वाटतं, बदामच्या झाडावर होती यार. हा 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 हा. अरे वा छान खेळ.
वटवागुळ बघा, मोठं केलंय, दिसतंय का? काळा काळा अंधार दिसतोय ना? संध्याकाळचेच बाहेर येतात. हे बघ. वटवागुळे बरा. हं, लपलं लपलं वटवागुळ. शा. बदामच्या झाडाला लटकते पण दिसत नाही. अरे वा, चंकी बी आला आपला. चंकी ये बाबू, वटवागुळ दाखवत होती. ये उतर खाली, ये ये दूध प- पिऊन घे. चल ये ये बबलू. हा बबलू झाला तो. ये चंकी, चंकी ये घे, ये ना दूध पिऊन घे. चल चल उतर उतर ना. नाही भेटला ना बबलू तुला? तू शोधायला गेलेला बबलूला, नाही भेटला बबलू? वर सगळीकडे शोधलं, नाही भेटत आहे. जाऊ दे चल.